देऊ? मारू? नखरे सुचतेत का? मी मारा ना तिला, खरं सांगते. तू स्कूलला उद्या जाणार का सांग मला. आपण अजून एकदा प्रॉमिस कर, उद्या जाणार, मग मी तुला देते बघायला फोन. जाणार उद्या पक्का? पक्का?
प्रॉमिस बोल श्री.
पक्का क्या? नाही जाणार उद्या पण? जाणार की नाही जाणार मला सांग. असं असं करू नको, व्यवस्थित सांग.
ए. तिचा व्हाईट शूज आहे ना, त्या बेबीला देऊन टाक.
बेबीला खालच्या देऊन टाकतो तिच्या फ्रेंडला.
हा, तिला नको काय.
ती पण श्रीषाच आहे ना, तिला देऊन टाकते.
हा, नवीन शूज आहे ना तिचा, आणि बेबीला.
ते सगळे शूज, बॅग, तिचे होमवर्कचे बुक वगैरे सगळं देऊन टाकते मी.
ठीक आहे.
देऊ का?
देऊन टाक.
देऊन टाकू.
जाणार की नाही स्कूलला? प्रॉमिस कर मग मला.
उद्या जाणार का? आंघोळ केली तुमच्यामुळे ती आज गेली नाही. असला लाड बरा नाही हा. काय हसतात?
अरे हसतो कोण हसतोय तेव्हा? मी हसतोय का?
हा, मला माहिती आहे नखरे तुमच्या दोघांचे.
बघा. हसतोय का? हसतोय मी? नाही हसत.
मला चेहऱ्यावरूनच दिसत होतं तुमची नाटके सकाळपासून दोघांचे.
अरे नाही हसत मी. मी आता उठलोय, मला काय बोलती मग?
स्कूलवरनं घरी ठेवायचं लाड करायचं नाही. टिफिन बनवलाय, सगळं बनवलंय मी. तुम्हाला उठून नाही ना ही पडत, त्याच्यामुळे नाटकी चालू असतात. अजिबात काय भेटत नाही, दिन धक्का. लाड कशाचा पण लाड नसतो हा.
राहू दे आजचे दिवस.
काय आजच्या दिवस राहू दे. आगाऊपणा करायची पद्धत असती थोडी. बाबा नाही बोलला की लगेच जायचं नाही. रोज कशी आवरते पटकन उठून, आज काय झालं होतं? आंघोळ करून आले की डायरेक्ट रडायला लागली. आता कोण टिफिन खाणार तो? मी टिफिन भरलेला देऊ का स्कूलमध्ये कुणाला तरी? आवाज निघतोय का आता? एका दिवशी बाबाला आणि तुला तुझ्या बांधून बांधूनच मारते, त्याशिवाय तुम्ही दोघं लोटणीवर येणार नाही. भूते बाबाला देऊन टाकते नाही तर दोघाला.
हम्म? मग तुला कोणच नाही मग.
नको, मी दुसरं बेबी आणते मला.
मम्मी.
काय सॉरी? तुझं सॉरी तुझ्यापाशीच राहू दे.
थाली मम्मा.
अजिबात मला सॉरी बिरी म्हणू नको.
थाली मम्मी.
मी तुझ्याशी बोलणार पण नाही.
बोलली, अजून बोल, अजून बोल.
थाली.
हम्म.
मी तो
काय चुकून केलं? आता कळतंय का तुला काय बोलायचं? चुकून काय चुकून केलं? हा, काय चुकून केलं?
सुट्टी घेतली म्हणा मी चुकून, है ना?
उद्या असं जर रडली ना श्रीषा, उद्या मी खरंच तुला खूप मारल.
दाना.
उद्या जाणार? खरं जाणार ना? तिला पाठवली, पटकीन उठायचं आणि जिमला निघायचं. लाडात यायचं नाही दोघांनी पण. ए सोड बाबाला, जिमला जाऊ दे. लप लप नाही काय नाही. हो sagar, उठा, जिमला जा. उग पैसे भरले तर नाटक करत जाऊ नका.
अरे श्री.
ए नको जाऊ. एकामेकाला पांघरून घालायचं बंद करा.
नाही, जातो मी. मम्मा मारण नाही तुम्हाला. अभी क्या करेंगे? मम्मा जा बोल रही.
उलताना काढायला दोघाला पण मी.
नाही ना.
खरं सांगते.
तुला.
आज लय राग आलाय मला.
तुला.
मी कुठं जिमला जाऊ?
तुला.
माझी नाही तब्येत झाली.
तुला तुला.
जिमला जा म्हणते.
बाबा की ढेरी हो गई, इसलिए मम्मा बोल रही जा जा.
तुला.
बाबा का पेट बढ़ गया, पेट.
तू ना ऐकत जा नीट. पटकन जा, उठा.
जातो यार, 2 मिनिटं फक्त.
पटकी ना.
2च मिनिटं.
2 मिनिटं नाही, सगळं 15 मिनिटं लेट झाला मी जिमला पण. तुम्हाला नीट सांगते लास्ट. तिची शाळा बुडवून पण स्वतःला झोपायचंय म्हणून उठा.
अरे, माझा काय संबंध आहे?
काय संबंध म्हणजे? मला माहित नाही का काय केले तुम्ही आज? कसे हसते तर दोघं, काय ना खरे. कसलं उतू जाते.
ओलाला तू मम्मा.
हो, काय झालं?
ओलाला.
ओरडलं नाही, ओरडलं मम्मा.
आले का झालंय?
हा आव, काय झालं?
इथे हे काय?
पटकन जिमला जा.
जा.
उठा. ए, जिमला जाऊ दे बाबाला.
दोन.
बाबाला जिमला जाऊ दे. ए, जावा, उठा.
जातो.
उठा ए.
अरे.
स्वतः तर स्कूलला जात नाही, त्यांना बी जिमला जाऊन दे. नाही?
नाही.
नाही.
उद्या.
प्रॉमिस?
मम्मी.
सच?
छत.
जाऊंगी ना?
जाऊंगी.
पक्का?
पक्का.
टीचरला याद येतील तुझी मग आता.
आता.
आता काय? आता आता अभी क्या करेंगे?
काय करायचं आता? टीचर रडत असेल श्री तुझी म्हणत.
श्री काल नाही, श्री काल नाही स्कूलला.
तू बडी होऊन काय बनणार आहे?
हा.
बडी होऊन काय होणार आहे श्री?
बलून मी बरा बरा बनणार आहे उद्या.
मग उद्या बडा बनणार, पण काय होणार तू?
मी उद्या बनणार.
हा, पण काय बनणार आहे तू?
मी पुली डॉक्टर, पुली नाही, डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय तुला? मग त्यासाठी रोज स्कूलला जावं लागेल ना बाळा? हं? जाणार ना?
फोन, बाबाला फोन होता, मी बघले होते उद्या.
काय बाबाचा फोन बघितलं होतं? काय बघितलं होतं बाबाच्या फोन मध्ये?
हा, पुली देत बघ.
ड्रेस घालून पोलीस नसतं बनत बाळा.
दे फोन आणते.
अभ्यास करावा लागतो, होमवर्क करावा लागतो.
फोन आणते ना.
का फोन बघायचा आहे? अजिबात फोन बघायचा. असलं उतू चाललंय ना आज प्रेम की अफाटच.
टमाटा.
टमाटा हे टमाटा.
काय बोलली? टमाटर काय बोलली?
मम्माने, मम्माने.
मम्मा बोलली टमाटर.
इथं बघी होती तुझा मम्माने.
काय बोलली मम्मा?
सकाळ सकाळ एवढा मूड ऑफ केलाय ना ह्या दोघांनी अफाट.
नाही मम्मा.
आणि असं उतू प्रेम जातंय की अफाटच, जसं काय मी यांच्यातली नाहीच आहे.
आ तुला.
काय बोलली मम्मा?
लय लाड करतात माहिती, असे फालतूचे लाड मला बिलकुल आवडत नाही.
अरे, मी काय लाड केलाय?
काय लाड केलाय?
चाललो जिमला, तुला फोन.
बघितलं ना?
जाऊ नको
नाही जायचंय.
ए, नको जाऊ आली बिन डपाटे पैसे दिले तिथं दुसऱ्याचं लोखंड उचलायला.
माझा माझा फोन कुठे आहे?
दुसऱ्याचं इकत लोखंड उचलाय जाते माणूस. कुठं का जॉब बी बसला तर बघा एखादा लोखंड उचलायचा.
आता तेवढंच राहिलं, सगळं झालं. आयो.
त्या जिमचं तर वाटोळ केलंय सगळं.
काय वाटलं केलं बाबा?
जिमच्या नावाचंच 3 महिन्यात ना किती गेल्यात.
हा. काय 3 महिन्यांना आता 20 दिवस, महिना, 2 महिने झालं जात.
हा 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 हा.
बायसेप, बायसेप बघ, बायसेप.
हा, काय बघायचंय वडापाव गुडचे?
वडापाव खाली आहे, वरी नसतो. हा, काय वडापाव? माझा फोन दे. अरे, तुझा फोन तिकडे, माझ्या फोनला का हात लावतो?
जाऊ नको म्हणते बाबाला, इतकं जात आहे ना. मोबाईल मोबाईल दिलता ना सकाळी त्यांनी, तर आता मोबाईलच पाहिजे.
हे बघ श्री, मी तुला स्कूलला पाठवलं.
स्कूलला जायचं नाही मग बघितलं ना कसं रडू येतंय. sagar जिमला गेले आणि त्यानंतर मी हिला चिकन सूप दिले. हिला म्हणजे शिजवल्या शिजवल्या मिठातलं चिकन खूप आवडतं. तर शी संपलं, आणून देऊ? हा ठीक आहे, दे प्लेट दे. आवडलं तुला? आवडलं? आणू? बरं, मी चारते जरा आकर. तुला खाता ये ना? थांब थांब, हे हात असं अंगावर. अंगावर पडू नये म्हणून निवेदन खतरनाक. धर धर, नीट सांडून देऊ नको. मी तरी ढकलून ढकलून लावल्यावर जिमला गेलं होतं, आता आलं घरी. आलात का? नालायक. जेवायचं का नाश्ता करायचा?
नाही, थोडा हा, मला आंघोळ करू दे बाई.
डायरेक्ट जेवणच करा थोड्या वेळाने. आज नाश्ताच बनवला नाही. हो, आंघोळ करूनच आवरा. मी पण बसली होती मोबाईल बघत आळशासारखी.
कोण आहे?
बाबा काय पाहिजे शिशा?
बाबाकडे चल. भागो भागो, लात मारो बॉल को, बॉल को फाइट करो.
उतू उतू चाललं.
पीछे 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 है तुम्हारे बॉल. फाइट करो बाबा के पास, फाइट मारो. ओके, जोर से. <laughs> आई, जोर से मारो. आ गया, आ गया, आ गया.
काय म्हणती होती?
बोल ना, काय पाहिजे तुला? चपाती पाहिजे?
बन्नी.
काय आहे ते?
बन्नी, बन्नी.
कुरवडी.
काय?
काय आहे ते?
बन्नी.
कुरवडी.
कलली.
कोलवली नाही ग, कुरवडी. लग्नात कलवरी असती. कुरवडी.
कलली.
कलवली नाही ग.
काय काय बोलतोस रे?
कलली.
कलवली नाही, कुरवडी. काय?
काय बोलतात?
क्या बाबा?
हा, कॅच.
काय पाहिजे श्रीषा?
चपाती.
चपाती भाजी.
चपाती खाला ना.
चपाती खायला ना. पप्पी दे मग मला.
तोंडावर बोल तुला.
पप्पी दे की.
लांबनच झाले ह्यांचे.
असते.
डाळी.
दाली.
डाळी टोचती, पी दिल्या नको.
पी दे ना.
खाले.
गालाला द्यायची.
गाला.
ओके.
कोणाला इथं नाही देत, कुणी इथं जर नाही करत.
हा, ब्रश नाही करत, पी नाही द्यायची तू, ओके?
मला बी नाही ते पिते.
तू तर नाही पी द्यायची. इथं घे.
लय हुशार आहे, अति हुशार.
गालाची पी घे. इथं पी घे.
छी छी.
छे. छे.
खाल्ला. काय चेक करते ग ए डेंटिस्ट?
आ.
और आ कर. हा, तोंड तोंड तोडून टाकावं.
दातातून कोणी तोडलं?
कुणी तोडला? मम्माने तोडला.
मम्माने तोडला. अरे काय ह्या पाणी.
काय रे, ह्यांची नखरे. मस्तपैकी बेत चालू आहे. कसं झालंय?
चांगलं झालं.
टाइम बघितलं, बघायला नव्हता लावला मॅम.
जेवतो.
हा का? मध्ये ना थोडासा किराणा संपलाय, तर जे जे सामान नाही ते म्हणलं इथनं जवळच आणावं का, तर आता नाही का ह्यांच्यापाशी पण टाइम नाहीये डीमार्टला जायला किंवा स्टार बाजारला जायला. तर म्हणलं तात्पुरतं जेवढं लागतं तेवढं इथूनच घेऊन यावं आणि परत एका दिवशी ऑनलाईन नको, प्रत्यक्षात घ्यायला आणि ऑनलाईन घ्यायला फरक राहतो.
ऑनलाईन मागे
चला उठा. ओ ऑनलाईन घ्या, थोडा टाइम आहे, अर्धा तास. चला लवकर. रोज नुसतं कंटाळा, त्या पोरीला पण स्कूलला जाऊन दिलं नाही आज.
आजचे दिवस काय ते म्हणताय?
हा चला, नाही त्या गोष्टीचा लाड करायचा.
काय ते कुठं बॅग कशी टाकली श्री?
बॅग टाकली.
ती बाहेर ठेवून आली. मग ही पावसात भिजली होती ना, बघ बरं.
नाही, सुकली.
ओय.
तुला काय करायचंय ग? नाही ते चौकशा.
इकडे बघ.
श्रीषा.
इकडे बघ श्री, वरती वरती बघ, वरती बघ.
लिपस्टिक लावणार आहे.
झालं मॅडमचं आपल्या आवरून झालं. दोन्ही मॅडमचं आवरून झालं, एक छोटे एक मोठे.
ही लिपस्टिक नाही, हा टीका लावायचंय.
दिवसभर दिवसभर ह्या मॅडम आपले रुबाब झाडत असतात आणि संध्याकाळी आल्या की ह्या मॅडम.
हे बारी नाही, हे बारी.
लिपस्टिक पाहिजे.
हे बारी, हे बारी.
लिपस्टिक नाही आहे, ती गंध आहे.
इकडे बघ श्री, केस जो केस लय भारी वाटायला लागलेत बघ ना.
हा.
मी मी मी.
धर. मी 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 तू नाही, हाताने नाही.
साईडने कट, ए साईडने कट करायचे केस ते.
नाही नाही.
हम्म? श्री, तुझी साईडने केस कट करायचे का? नको.
तिकडं वाजले.
काय करते? लिपस्टिक लावते बघा मॅडम.
बासा.
आतापासूनच लिपस्टिक. केमिकल वगैरे असेल त्याच्यामध्ये, कशाला उद्या.
नाही केमिकल.
हां.
लागली आहे बघ एकदा आरशामध्ये.
मग लागते आता मला दिसत नाही.
हम्म.
चल.
आता दिसत नाही.
लाईट नाही.
दिसत नाही.
दिसा ना तुला प्रिन्सेस नकटी.
दिसते का नकटो बाय?
चला सोड कपाट ओपन करायला तर दे.
थोडं सामान घेऊन येऊ. काय मॅडम, काय काय संपलंय, काय काय नाही, काय माहिती आता. चला, मी तर अजून आंघोळ केली नाही.
ओ.
ए पटकन चल यार, मला परत आंघोळ करायची वर कायचं.
चला.
चलो चलो चलो.
श्रीषा, श्रीषा, पॅन्ट उलटी घातली तू.
मी घातली.
इधर आजा. बाबा तर आती हुशार आहे.
मी काय नाही, कशाला बघितले, घेतले की घातले.
उलटी घालतात का मग?
हां, करा, घाला पटकन, चला.
इथे आणली.
बाहेरचं वातावरण दाखवतो जरा.
भाग ना.
किती वाजलेत? 1 वाजून 10 मिनटं झालेत. उद्या टाकणारच आहे ना असं पण.
जिथे घेतली वस्तू ना जिथं तिथंच ठेवायची, नाही तिथं टाकायची आणि परत ओरडत बसायचं.
श्रीला विचार ना, श्रीला विचार ना. श्री, ए, चावी बघितली बाबाच्या गाडीची?
हा.
कुठे आहे बाबा?
इथं इथं थोडी होती.
हे कुठं ठेवली?
कुठं ठेवली होती?
कुठं ठेवली होती?
तुझं किचनवर काय काम होतं?
इथं थोडी होती.
अरे, ह्याच्या खाली पण नाही काय?
झूठ नाही बोलणे का शिशा, झूठ नाही बोलणे का?
इथं होत, इथं होत, इथं होत.
कुठं? नाही रे बाबा, इकडे कुठे नाही.
मी थोडं होत.
खोटं बोलते.
खरं ठेवलं होतं. हे यार, पिंकीने चावी कुठं टाकली आता?
श्रीने चावी फ्रीजला लावत होती, मी बघितलं होतं. पण ह्यांना कळत नाही का की स्वतःची वस्तू बाबा जागच्या जागी ठेवा, आलं की दरवाजा तिथं अडकवलं हरवत नाही. ठीक आहे, आता शोध. मी तर अशी निवांत बसणार आहे. अन्न हो नाही हो, तुम्हाला उद्या जाऊन सामान घेऊन ये मग. आम्ही नाही नाही सापडत. शोधा.
अरे मी इकडे इकडे काय, इकडे इकडे चावी कुठं टाकली?
मला नाही पता.
इकडे दाखव तुला.
सापडली, भेटली भेटली.
कुठे?
इथं कुठे भेटली?
कुठे?
ही काय दिसली मला.
आहे का? कुठे? हा, इकडे इकडे कोण टाकले?
चिचा. चिचा, कोणी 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 ठेवली होती?
कोण टाकले इकडे?
मी इथं होतं, मी इथं कोण टाकलं होतं.
हा, तू असं का केलं सांग मला.
अशीच फ्रीजला खेळत राहते.
तू असं का केलं सांग.
ड्रॅगन फ्रूट खाल्लेलं बघा, तोंड लाल लाल झाले. चला.
श्री, ए श्री, बाबाच्या वस्तूला हात नाही लावायचा, ओके?
का?
का मग बाबाची गाडी मग कशी चलाएंगे हम आपण?
आपण मारू थीला.
श्रीला मारू? हा हा, बघ मारू.
हा.
घ्या, नाही तर बाहेर या, लॉक करा मग. मग तर आपण बाहेरच राहिलो आज. तुझी चप्पल कुठे आहे? अरे यार, चप्पल नाही घेतली शिशाची. घरामध्ये आहे चप्पल. थांब, मी देते. गेली आहे. तर शिडीने चाललो होतो आम्ही. स्त्रीला जर लय आवडतं शिडीने जायला. बाहेर वातावरण खूप छान आहे, तरी पण फिरायला घेऊन जात नाही ते प्राणी.
हाय टायगर, हाय टायगर बोल. हाय जंगल टायगर.
तुमच्या पापाने सोडलाय का तिथं टायगर नेऊन?
टायगर दिसा ना, दिसले आपल्याला ठेवायचं नाही.
श्री, तुझ्या पापाने सोडलाय टायगर तिथल्या जंगलामध्ये.
बाबा खिलाना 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 टायगर
खिलोण्यातलं टायगर आणायचंय तुला? ओके, सगळंच आणायचंय, सगळं घरी आहे तरी. हा, खोकला आली. हात लावायचा तोंडाला <laughs> झाल्यावर. आली. बाबा बोलला होता इथे थांब, मी गाडी घेऊन येतो, इथेच थांब बोलला.
आली का बत्ती?
इथे का बसली? मी अशीच बसली.
मी होती.
ए उठ, तू दिसत नव्हती म्हणून मी बसली होती. आता स्कूलला जायचंय तुला.
रेडवाला घेतो. रेडवाला नाही, रेडवाला बाहेर. थांब एक मिनिट. अरे अडकलं यार. हां थांब, धरा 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 धरा. नाही पडत. ओके.
किराणा भरला आणि घरी चाललो. श्री चल, शांत गेलाय का?
सांडू नको खाली श्री.
Bye bye, लवकर या.
नका परत येऊ नको.
<laughs> परत येऊ नका, नाही लवकर या.
तोंड दाखवू नका काळं.
<laughs> मनातलं बोललात की हो. <laughs> बाय. नंतर कार्टून झोपलं आणि मी डोकं वॉश केलं का तर मी रात्री खूप तेल लावलं होतं, दुपारी विसरली होती. त्यानंतर म्हटलं आता निवांत टाईम होता तर डोकं धुतलं. श्रीला उठवते, खूप वेळ झाला, चहा बनवलाय, चहा दूध प्यायला. बरं नको उठू, नको उठू, ठीक आहे. तर निवांत बसले, चहा प्यायचा आहे आता. त्यांचा चहा हे पिऊन झाला आणि त्यानंतर आता कोथिंबीर खूप सारी आहे, गावावरनं दिली. इकडं बघा, मी किराणा भरून ठेवलं नाही. काय चालू आहे? खेळ चालू आहे, घर बनवायला चालू आहे. मम्मा मला घर बनवायचं आहे म्हटलं. ठीक आहे बनव, तोपर्यंत मी कोथिंबीर नीट करून एकदाच ह्या डब्यामध्ये ठेवून देते. त्याच्या आधीची कोथिंबीर थोडीशी सुकून गेली आहे. ठीक आहे, हे क्लीन करते सगळं आधी, त्यानंतर मी नवीन कोथिंबीर ह्यात ठेवते. कोथिंबीर जरा जास्त आहे तर बघू काहीतरी बनवावं असं वाटतंय, तर ठीक आहे बघू.
ह्याची स्मेल इतकी छान आहे ना कोथिंबीरची, का तर गावाकडं म्हणजे काय म्हणतात, गावरान कोथिंबीर आहे. असं तोडती तरी असा स्मेल वास येतो, इतका भारी कोथिंबीरचा वास येतोय. वेस्ट करू नको, मी फटके देईन.
ही नाही, ही भाजी बनवून देते.
इकडं बघ. कुणाला? माझ्याकडे तरी बघ. अरे बघ ना माझ्याकडे. हे बघा, भाजी बनवली. श्री, श्री छान लागतंय. श्री समोसा खाते. सगळे ह्याला चटणी लावू नको श्री, तुला तिखट आहे, परत खाणार नाही तू. आ?
मी खाते.
कुठला खाती? हा, ओके, एकच आहे मग. चल फिर तरी समोसा खाते.
मी खाय.
समोसाची टेस्ट खूप छान आहे.
इथून नको खाऊ, इथून खाऊ.
चटणी एक नंबर लागते, तरी पण गोड चटणी नाही आणली.
नको नको खाते ही.
नको खाऊ.
अरे.
काय लागलेली नाहीये. श्रीला चारते आणि पटकन झोपून घेते आज, का तर श्रीला परत स्कूल आहे आणि sagarला यायला थोडासा लेट होईल. मग ते आल्यानंतरच मी थोडंसं जेवत, भूक लागली तर ती पण जाग आली तर बघू. आता पटकन झोपी जाते.